नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर अधिपतीने चक्क आता भुवनेश्वरीच्या वाजवली कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता अक्षराने तर सगळ्यांसमोर भुवनेश्वरीची पोलखोल केलेलीच असते, पण त्यावेळेस मात्र ही भुवनेश्वरी देखील खूप शातीर असते, कारण की तिला माहीत असतं की आता सगळं काही आपल्यापुढे उघडकीस आलेलंच आहे. तर आता इथून देखील चान्स आहे की आपल्याला सगळ्यांच्या मनावरती राज्य करायला आणि अधिपतींना पुन्हा जाळ्यामध्ये ओढायला. तर ही भुवनेश्वरी म्हणते की सुनबाईंनी जे काही माझी बेइज्जती केली आता एवढी मी ऐकून मी सहन करू शकत नाही आहे, कारण की त्याच्यामुळे भुवनेश्वरीला माहीत असतं की आता काही जरी झालं तरी आता अधिपती आपल्याला घराच्या बाहेर पडून देणार नाही. त्यासाठी भुवनेश्वरी डाव खेळते आणि म्हणते की मला खूप वर्ष अगोदर हे करायला पाहिजे होतं, पण मी आता केलं नाही ना. त्याच्यामुळे आता भुवनेश्वरी म्हणते की ह्या घरातला माझा प्रवास संपला, आता मी हे घर सोडून निघून जाते. पण त्यावेळेस मात्र हे ऐकून तर अक्षराला आनंद होतो, परंतु मात्र हे अधिपती भुवनेश्वरीचे पाय सोडत नाही आणि म्हणतात की आईसाहेब माझी चूक झाली आणि मास्तरीनबाईचं देखील चुकलं, त्यांच्या वतीने मी माफी मागतो, पण तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. कारण की अधिपतींना अजून देखील वाटत असतं की ही भुवनेश्वरी खूप चांगली आहे, कारण की तिने आत्तापर्यंत माझ्यावरती माया लावलेली आहे आणि ती माझ्यामुळे ह्या घरामध्ये थांबली, नाहीतर ती ह्या घरामध्ये उभी देखील राहिली नसते. परंतु अधिपतीला हा घोड गैरसमज असतो, कारण की भुवनेश्वरीला पैसा हवा असतो आणि ते राज्य प्रॉपर्टी सगळं काही भुवनेश्वरीच्या हातामध्ये असतं. त्याच्यामुळे अजूनपर्यंत अधिपतींना तिची खेळी समजलेली नसते. परंतु अक्षराने एका डावामध्ये तिला डावपेच केलेला असतं. पण आता ही भुवनेश्वरी खूप शार्पपणे त्या संकटातून वाचते आणि अधिपती भुवनेश्वरीला घराच्या बाहेर जाऊन देत नाही. पण त्यावेळेस मात्र अधिपती आणि अक्षरामध्ये मोठाच दुरावा निर्माण झालेला असतो. पण अक्षरा ही अधिपतींच्या बाबांना वचन देते की काही जरी झालं तरी अधिपतींना मी काही देखील होऊन देणार नाही, थोडा वेळ लागेल परंतु मी ते अधिपतींना त्या बाईपासून तर नक्कीच वाचवेल आणि आपल्या ह्या घराला देखील. त्यावेळेस मात्र अधिपतींचे बाबा देखील अक्षरासोबत आता खंबीरपणे उभे असतात. तर इकडे आता सगळ्यांना असं वाटत असतं की आता अक्षराला अधिपती घराच्या बाहेर काढतील, कारण की एकतर त्या घरामध्ये भुवनेश्वरी तरी राहील नाहीतर अक्षरा तरी. पण मित्रांनो तुम्हाला काय वाटते, अधिपती अक्षराला घराच्या बाहेर काढू शकतील का? हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला पुढे लवकरच पाहायला भेटेल, मी ती संपूर्ण अपडेट घेऊन येतो की अधिपतींना ज्यावेळेस सगळं काही खरं सत्य समजतं, स्वतःच्या बाबांवरती विश्वास बसतो, त्यावेळेस मात्र अधिपती ह्या भुवनेश्वरीच्या कानाखाली वाचून तिला घराच्या बाहेर काढतात. तर भेटूया पुढील येणाऱ्या संपूर्ण अपडेटमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.